गोवा मेडिकल कॉलेज लवकरच ए आय टेक्नॉलॉजी ॲप लाँच करणार आहे या ऍपद्वारे लोकांना रक्ताच्या तपासणीचे अहवाल आणि आवश्यक उपचारांची माहिती मिळेल त्या संदर्भात लवकरच सामंजस्य करार केला जाईल अशी माहिती आरोग्यमंत्री विश्वजित राणे यांनी दिली गोवा मेडिकल कॉलेजचे पूर्णपणे आय लॉंच आमचा प्रयत्न असं फुडल्या दोन महिन्यात आणि हे दोन महिन्यात एप ह्या तर असले की इव्हन डब्ल्यू सी डी आणि ए आय ए नंबर वन वर्ल्ड असलेली कंपनी ती कंपनी गोवा राज्याकडे टायअप करून आम्ही हे एप लॉन्च करतले आर्टिफिशियल इंटेलिजंसु एप फाल तुमचा ब्लड रिपोर्ट म्हणजे मनशाही गाईड करतात आणि थंडी टेलिकन्सल्टेशन कन्सल्टेशन बी असलेलं थ्रू दॅट ए आय एप आणि हे ऍप हा गोवा पहिल्या राज्य असलेले ते आयज ऑल इंडिया इन्स्टिट्यूट ऑफ मेडिकल सायन्स कडे त्यांचे ऑलरेडी टायप असा आयज गोव्या राज्यात पहिली फावट आम्ही हे ए आय ऍप आम्ही लॉन्च करता आणि लॉन्च फुडले दोन महिने भीत आम्ही लॉन्च करतो आमचा प्रयत्न असतो जे काही टेलिकन्सल्टेशन तुझे रक्ताचे रिपोर्ट असल्यास तुम्ही जे अपलोड करू शकता ऑन युअर फोन अँड यू अपलोड इट अँड इट बेसिकली इंटरप्रिट्स युअर ब्लड रिपोर्ट अँड टेल्स यू एक्झॅक्टली वॉट यू शूड बी डुईंग फर्दर हे सगळ्या गोष्टी ज्या दुसऱ्या राज्यांना जे सामान्य आता समजा तुमचं वेट लॉस झालं पाहिजे केदार धुमेचे वेट लॉस अचानक झाले आता केदार धुमेचे वेट लॉस काय जावपाचे ना ते वेट लॉस जर झाले ते चिंतित विषयचं विषय असतो तो आता माझा मित्र त्याच्या आता वेगळ्या तरेन आम्ही जर पळयल्या ते वेट लॉसाचे किद्याक ते वेट लॉस झाले पाच स दिसां भितर आम्ही पळयता की पाच स दिसांनी झाला एक जाला ते इंटरप्रिट करून ते आणि इतले इंटरप्रिट एक्युरेट असतं की केना केना एक वेगळे तर इंटप्रिटेशन ते असं की ज्या मनशाक चितू शकना की कन्सल्टेशन तितको तितकं एक्युरेसी गावना ते एक्युरेसी वेगळ्या तरेन गावतात आता हे ए आय एप हा पळला की माझे स्वतःचे रिपोर्ट दिता घातले अपलोड करून ते वेगळ्या तर दिले समज आता माझा वेट लॉस झाला हे सात दिवसात झालं का दहा दिवसात झालं का पंधरा दॅन इट गिव्ह यू एक्झॅक्टली इट गाईड यू वेअर यू नीड टू गो अँड हे एप विल बी यूज बाय डब्ल्यू सी डी इट विल बी मेड अवेअर टू द पीपल अँड वी विल मेक शुअर दॅट पीपल युटिलाइज इट इज फ्री ऑफ चार्ज आणि या तरेन आमकां प्रोग्रेसिव्ह स्टेट म्हटल्यार आम्ही प्रोग्रेसिव्हली आमकां फुडें वचपाची गरज आहा केन्ना केन्ना घरान आसता मनीस चिंतीत आसता तो सांगूंक सोदिना कोणाक पण तो त्या ऍपाचे माध्यमातल्यान आपला रिपोर्ट जर घातले तर योग्य तरेन त्याका एक वेगळे तरेचे इंटरप्रिटेशन येतले आणि हे ऍप जे आम्ही म्हणता दिस ऍप आय वील अनाऊन्स इट एट द टाइम वी आर सायनिंग एन एमओयू दिस ऍप वील हेल्प यू एक्चुअली बी गेट अ मोर ऑर क्लियर पिक्चर ऑफ व्हॉट्स विथ यू आणि इट विल हेल्प यू एक्चुअली गाईड यू व्हॉट स्टेप्स यू नीड टू टेक फर्दर